Thane महापालिकेत अतिक्रमण विभागाचे प्रमुख शंकर पाटोळे यांना लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणानंतर पालिका वर्तुळात एकच खळबळ उडाली. अनेक अधिकारी कर्मचारी विशिष्ट विभाग सोडून दुसऱ्या विभागात जात आहेत असं देखील सांगण्यात आलं. मलिदा विभाग त्यांना सोडवत नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यातच भाजपाचे माजी नगरसेवक नारायण पवार यांनी थेट पालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्र लिहून गंभीर आरोप केलेत. पवार यांनी म्हटलंय की ठाणे महापालिकेनं 21 जुलै 2025 रोजी कार्यालयीन अधीक्षक आणि वरिष्ठ लिपिक पदावर अनेक कर्मचाऱ्यांना पदस्थापना दिली, परंतु अतिक्रमण विभाग, शहर विकास विभाग, घनकचरा विभाग, सार्वजनिक बांधकाम विभागातील काही कर्मचारी बढती मिळूनही पूर्वीच्याच पदावर कायम आहेत. या कर्मचाऱ्यांना तात्काळ विभागातून मुक्त करावं. अतिक्रमण विभाग हा सध्या चर्चेचा विषय ठरलाय. त्यातील अनेक बाबी आता समोर येत आहेत. पवार यांनी आपल्या पत्रात म्हटलंय की पालिकेच्या तत्कालीन आयुक्तांनी 8 ऑक्टोबर 2021 रोजी पालिकेच्या अतिक्रमण विभागातून 170 कर्मचाऱ्यांची इतर विभागात बदली केली. मात्र बदलीला महिना होण्याच्या आधीच ते 170 कर्मचारी पुन्हा अतिक्रमण विभागात रुजू झाले. पवार यांनी आयुक्तांना 170 कर्मचारी पुन्हा अतिक्रमण विभागात रुजू झाल्याच्या प्रकरणाची चौकशी करण्याची विनंती केली आहे. तसंच ते कर्मचारी सध्या कुठे काम करतायत याचीही माहिती घ्यावी असं देखील म्हटलंय. तसंच अतिक्रमण विभागातील वर्षानुवर्षाच्या भ्रष्टाचाराची साखळी मोडून काढण्यासाठी ठाण मांडून बसलेल्या कर्मचाऱ्यांवर बदलीच्या कडक कारवाईची आवश्यकता नमूद केली आहे.